विधानसभेमध्ये प्रचंड बहुमत, पाशवी बहुमत ज्याला आपण म्हणतो, तसे दोनशे बत्तीस महायुतीचे आमदार प्लस पाच अपक्ष आमदार, तरी पण शपथविधीसाठी वेळ, शपथविधी झाली झाली तर मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी वेळ, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर खातेवाटपासाठी वेळ, खातेवाटप झाले तर पालकमंत्री कोणता जिल्ह्याचा कोणता होईल याच्यासाठी वेळ. महायुतीत नेमकं चाललंय तरी काय? एकनाथ शिंदे बाहेर पडतील का? कारण की एकनाथ शिंदेंनी दर्शवलेली नाराजी आणि पालकमंत्रीपदाचा वाटप झाल्यानंतरसुद्धा दोन पालकमंत्रीपद होल्ड ठेवण्यात आले, म्हणजेच सध्या त्यांच्यावर होल्ड ठेवण्यात आलं आणि नंतर जेव्हा फडणवीस दावोसच्या दौऱ्यावरून वापस येतील तेव्हा त्या पालकमंत्रीपदाचा निर्णय घेतील. ते पालकमंत्रीपद म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद आणि दुसरं म्हणजे नाशिकचं पालकमंत्रीपद. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एकनाथ शिंदे यांनी डिरेक्ट फडणवीसांना फोन केला आणि प्रश्न विचारला, तुम्ही माझी शिवसेना संपवणार आहात का? या शब्दाचा या या वाक्याचा अर्थ काय आणि फडणवीस किंवा अजितदादा मिळून खरंच एकनाथ शिंदेशी असं करण्याचा प्रयत्न करत आहात का? याच्याबद्दल आपण येणाऱ्या पाच मिनिटामध्ये बोलणार आहोत. व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता टॉपिककडे वळू. तुमचं एक लाईक नक्कीच मला मोटिवेट करतं की मी वेगवेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की सगळ्यात आधी कोणतं खातं कुणाकडे याच्यावरून महायुतीमध्ये भ्रमाचं वातावरण तयार झालं होतं किंवा नाराजी नाट्य सुरू झालं होतं. त्यानंतर खाते वाटप तर हे योग्य पद्धतीने झालं, पण खाते वाटपावरचा वाद कसाबसा निपटला. एकनाथ शिंदे हे सगळ्यात आधी गृहमंत्रीपद याच्यावरती ठाम होते की कोणत्याही सरकारमध्ये महत्त्वाच्या मिनिस्ट्रीज कोणत्या राहतात, तर महत्त्वाच्या मिनिस्ट्रीजमध्ये जे नाव येतं ते राहतं एक गृह मंत्रालय, दुसरं राहतं अर्थ मंत्रालय आणि त्यानंतर नगर नगर विकास मंत्रालय असेल किंवा गृहनिर्माण मंत्रालय असेल. पण फडणवीस ज्या प्रकारे उपमुख्यमंत्री झाले होते त्यांच्याकडे तेव्हा गृहनिर्माण खातं, अर्थ खातं, त्यानंतर गृह विभाग, त्यानंतर जलसंपदा विभाग, त्यानंतर ऊर्जा विभाग अशा भरपूर सारे महत्त्वाच्या मिनिस्ट्रीज ह्या devendra fadanvis यांच्याकडे होता. आता एकनाथ शिंदेचे यांचं तेच म्हणणं होतं की ज्या अर्थी मी उपमुख्यमंत्री झालो आहे तेव्हा मलासुद्धा महत्त्वाचे खाते मिळावं, जेणेकरून माझा पण से किंवा माझी पण एक रेप्युटेशन तेव्हा सरकारमध्ये राहील. तर बी जे पी हे गृह खातं शिंदेंना देण्यासाठी नकारात्मक होती, म्हणजे त्यांना शिंदेंना देण्यासाठी सहमत नव्हती. तर त्यांनी शिंदेंना नगरविकास मंत्रालय, त्यासोबत गृह गृह गृहनिर्माण मंत्रालय या प्रकारचे दोन खाते हे त्यांना दिले. पण मित्रांनो, एकनाथ शिंदेंची नाराजी त्यानंतरसुद्धा संपली नाही. एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद हे स्वीकारलं, कारण की सरकारमध्ये राहून आपल्या पक्षाला कंट्रोल करणं किंवा पक्षाला वाढवणं हे एकनाथ शिंदे यांचं प्राईम टार्गेट असावं.
एकनाथ शिंदेंनी हे दोन मंत्रालय स्वीकारले. त्यानंतर जो तिढा निर्माण झाला तो पालकमंत्रीपदाचा निर्माण झाला. आता पालकमंत्रीपदासाठी म्हणजेच मंत्रिपदासाठी बाशिंग बांधून बसणारे Bharat sheth gogavle Bharat sheth gogavle यांना खूप म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी बंड केलं, ज्यांना आपण बंड म्हणतो किंवा ते उठाव म्हणतात, कुणी क्रांती म्हणतात, तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी Bharat sheth gogavle यांना मंत्री केलं नव्हतं. Bharat sheth gogavle यांनी तेव्हा माघार घेतली आणि मंत्री झाले नाही. याचा त्यांनी वेळोवेळी त्यांची नाराजी बोलून दाखवली, पण त्यांनी शेवटी ॲक्सेप्ट केलं की ठीक आहे, काही मजबुरी राहतात, काही समस्या राहतात, त्यामुळे मंत्रिपद हे भेटू शकलं नाही. पण Bharat sheth gogavle यावेळेस मंत्री मंत्रिपद त्यांना मिळालं, कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळालं. पण रायगडचा जो पालकमंत्र्याचा वाद आहे, जर त्या जिल्ह्यात जर तुम्ही बघितलं जवळपास पाच किंवा सहा हे महायुती, सगळे जवळपास महायुतीचे उमेदवार आहेत. तिथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फक्त aditi tatkate असून बाकी सगळे हे इतर बी जे पी आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आहेत. तर Bharat sheth gogavle यांचं असं म्हणणं होतं की जर मी कॅबिनेट मिनिस्टर झालो असेल तर पालकमंत्रीपदसुद्धा मला हवं आहे तिथलं. आणि नाशिकचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजन जे एकनाथ फ जे एकनाथ सॉरी Devendra fadanvis साहेबांचे उजवे हात समजले जातात किंवा ज्यांना संकटमोचक या नावाने संबोधलं जातं, त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना मिनिस्ट्री यावेळेस भेटणार की नाही याच्यावरती संशय निर्माण केला जात होता. पण Devendra fadanvis असेल किंवा त्यांचा कार्यकाळ याच्या आधीचा असेल किंवा संकटमोचन ही त्यांची जी वृत्ती असेल किंवा कोणत्याही प्रॉब्लेममध्ये समोर जाण्याचा आणि धावून कुठल्याही गोष्टीसाठी पाठपुरावा करणं असेल, याच्यामुळे त्यांना मिनिस्ट्री कॅबिनेट मिनिस्ट्री तर भेटलीच, पण त्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद हे बी जे पीने दिलं. आता ह्या दोन पालिक पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये एकमेकाशी ठाणाठाण झालेली आहे. त्याचा अर्थ असा की रायगडच्या पालकमंत्रीपदावर अदित aditi tatkate बसल्यात तर हे शिवसेनेला मान्य नाही. Bharat sheth गोगावलेंचं असं म्हणणं आहे की ते पालकमंत्रीपद मला भेटावं. नाशिकचं पालकमंत्रीपद हे बी जे पीकडे एक गिरीश महाजनांकडे गेलेलं आहे. तर एकनाथ शिंदे शिंदे साहेबांचे जे मंत्री आहेत सध्या dada bhuse, त्यांचं म्हणणं आहे की नाशिकचं पालकमंत्रीपद हे आम्हाला भेटावं. आता स्वतः एकनाथ शिंदे साहेबांजवळ ठाण्याचं मुख्य पालकमंत्रीपद आणि मुंबई शहराचं पालकमंत्रीपद आहे. तर मुंबई शहराचं आणि ठाण्याचं पालकमंत्रीपद असल्यामुळे मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये जे येणाऱ्या काळात महानगरपालिका आहे त्याचा फायदा नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांना आणि त्यांच्या शिवसेनेला होईल. पण एकनाथ शिंदे साहेबांनी का बरं देवेंद्र सा देवेंद्र फडणवीसांना फोन केला आणि म्हटलं की तुम्ही माझी शिवसेना संपवायला निघलेत का? मित्रांनो, सध्या जर का तुम्ही बघितलं तर बी जे पीचे एकशे बत्तीस आमदार असून बी जे पीचे फक्त आणि फक्त बावीस मंत्री आहेत. त्यानंतर अजितदादाचे जवळपास नऊ मंत्री आहेत, दहा मंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांचे बारा मंत्री आहेत. बी जे पी जर इच्छुक असती तर बी जे पीने स्वतःच्या सीट्स स्वतःच्या भरोशावरती पण बहुमताच्या आकड्यापर्यंत पोहोचली असती, कारण की एकशे बत्तीस त्यांचे, पाच अपक्ष, एकशे सदोतीस झाले आणि अकरा इतर म्हणजे जे दोन पार्ट्यामध्ये निवडून आलेत असे एकशे एकशे पंचेचाळीस मतांचं सीटांचं गणित त्यांच्याजवळ जोडलेलं आहे. तरी पण आपल्या साथीदारांना सोबत ठेवणं हे बी जे पीने नेहमी केलं आहे आणि यावेळेसही पुन्हा ती करण्याची इच्छा आहे. परंतु एकनाथ शिंदेंचं महत्त्व हे याच्यामुळे वाढतं की एकनाथ शिंदे साहेबांसोबत जवळपास सात हे खासदारसुद्धा आहेत आणि तुम्हाला माहिती असेल की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना दोनशे चाळीस सीट्स आल्या, त्यामुळे त्यांचं सरकार हे अल्पमतात आहे आणि त्यांना अलायन्स पार्टनर्सची जर गरजसुद्धा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बिहारच्या निवडणुका असेल तर नितीश कुमारांना जर सोबत टिकून ठेवायचं असेल तर eknath shinde साहेबांना चांगली ट्रीटमेंट देणं, त्यांचा मान सन्मान करणं हे बी जे पी अलायन्स मध्ये असल्यामुळे हे बी जे पीचं कर्तव्यसुद्धा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच eknath shinde साहेबांच्या शिवसेनेला बी जे पी संपवायला निघाली का? तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.